राहतील. बांधकाम कामगारांनी गृहोपयोगी संच ताब्यात घेतल्याशिवाय वितरण केंद्र सोडू नये अथवा न मिळालेल्या संचास ते व्यक्तिशः जबाबदार राहतील. ते नाही मिळालं तर तुम्ही जबाबदार.
नाही दिलं तर ते जबाबदार, नाही दिलं तर ते जबाबदार.
आता साहेब, आम्ही कामं धंदे सोडून इथं आलोय. फवारणी हे ते सगळं सर्व सोडून आम्ही इकडे आलो साहेब.
आणि उपस्थित न राहिल्यास आपला अर्ज रद्द करण्यात येईल.
आता आम्ही हजर आहोत हे त्याला माहीतच नाही ना. ते म्हणतील हजरच नाही, आपण इथं हजर असल्यावर.
ते उचलत नाही.
4 महिन्यापासून तर भाऊ ही साईटच चालू नव्हती. आता परवाच्या दिवशी ही साईट चालू झाली.
4 महिने काही काम नव्हतं ना त्याला, आता काम सुरू होते त्याचे.
हे काय एवढंच आहे का?
चला पुढा मग.
हे पत्र ऑनलाईन आलेलं आहे का?
ऑनलाईनवर आजची तारीख
ते ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतलेले सगळ्यांनी.
शनिवारपासून प्रिंट निघायला लागल्या या.
आपण घेतली म्हणण्यापेक्षा त्यांनी आपल्याला दिलंय. नसेल तर लगेच कळवायला पाहिजे होतं. एवढ्या लोकांना जिल्ह्याभरातून असतील ना म्हणजे.
गाडी भाडं वेगळं.
शेगाव.
आता सांगा, गाडी भाडा.
हे बोला राहुल भाऊ. फोन लागला कोण बांधकाम.
हॅलो, हा, माजी आमदार राहुल बोंद्रे बोलतोय. कोण बोलतोय?
सागर.
अच्छा, सागर आहे. सागर, आता असं आहे की या लोकांना जे पत्र आलेलं आहे, मेल आलेला आहे त्यांना की तुम्ही आजच या आणि तुम्ही जर आले नाही तर तुमचा अर्ज रद्द करण्यात येईल. आणि त्यांना दिलंय की जर तुम्हाला संच मिळाला नाही तर संच देणाऱ्यांना ते कारवाईस पात्र ठरतील म्हणून. संच घेण्यासाठी त्यांना बोलावलंय आज इथे. ते जे असेल, आता सुरू तर झाली, यांना मेल गेले आणि हे इथं ते आता साईटचं काय काम आहे आता? यांना तर इथं बोलावलंय, मेल आलाय आणि संच घेऊन जा म्हणून सांगितलंय.
करत असलेली व्यक्ती उत्तर
MIDC.
नाही, मग तुम्ही लोकांनी येऊन यांना लेखी दिलं पाहिजे ना की अशी अशी अडचण आहे, आम्ही आज नाही देऊ शकत नाही, तर त्यांचा अर्ज रद्द होईल ना मग.
तुम्ही इथं गोडाऊन जवळ काऊन नाही आले म्हणा मग.
हम्म? नाही होणार नाही, पण त्यांना लेखी द्यावं लागेल ना तुम्ही कोणीतरी.
हो, आता आम्ही
हे आता इथं दिवसभर यांनी असं नुसतं बाया माणसं दिवसभर बसून राहतील ना, नाही तर त्यांना जर अधिकृत कोणी काही दिलं नाही, मग हे काय दिवसभर इथंच बसून राहतील ना मग हे.
थांबा ना हो, भाऊ बोलता थांबा ना. तुम्ही मला बोलता.
हे सांगून काय फायदा, लेखी द्यावं लागेल ना.
हा, कॅन्सल झालं ना आज.
उद्या नाही तर त्यांचं रद्द झालं तर ते अडचणीत येतील ना. हे होणार नाही हे असं तोंडी सांगून काय फायदा? त्यांचं तोंडी समाधान नाही व्हायला लागले. येऊन त्यांना लेखी द्यायला पाहिजे की बाबा अशी अशी अडचण आहे, साईट बंद आहे.
फोटो काढायचे.
येऊन जा ना इथे, यायला अडचण काय तुम्हाला लोकांना?
भाऊ, त्यापेक्षा ते आमच्या अपॉइंटमेंट लेटरवर त्यांनी लेखी द्यावा आणि तारीख द्यावं.
कोणाला कसं जबाबदार कोणी लागेल ना?
हे स्वतः तुम्ही या ना.
ऑपरेटर कसं काय लेखी दिली यांना?
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
नाही, ऑपरेटर जबाबदार माणसांनी येऊन, हा कॉन्ट्रॅक्ट कोणाच्या नावाने आहे?
अहो, स्वतः तुम्ही या सर.
मग स्वतः येऊन यांना द्यावं लागेल ना.
Dialed is currently busy. Please try.
हा, येऊन जा ना, आम्ही इथं थांबलेलो आहे. सगळ्या बाया माणसं सगळे आहेत इथं. येऊन यांना काय असेल ते लेखी द्यायला पाहिजे ना.
त्यांचं समाधान होईल त्यांचं.
किया गया नंबर अभी
येऊन जा इथं, आम्ही थांबलेलो आहे सगळे.
कुछ समय पश्चात.
हे इथे एवढे बाया माणसं सकाळपासून लांब लांब जिल्ह्यातून येत आहेत.
The number you have dialed is currently busy.
त्या मागच्या महिन्यात 17 तारखेचं लोकांचं असं झालेलं आहे. आता 17 तारखेच्या
The person you have called is speaking to someone
सिस्टम बंद झाली म्हणून लोक घरी गेले.
else. आपण ज्यांना कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे.
हे यांचं जे हे ऑफिस आहे
कोण आहे ते मुंबई.
मुंबई.
तो फोन नाही उचलला. महेंद्र जाधव आहे.
मुंबईच्या ऑफिसचा कुठून मिळेल नंबर आणखी? तिथला लँडलाईन असेल, नंबर असेल.
फोन तो कमीत कमी त्याला 10 म्हणजे 25
कारण यांना
भाऊ, तिथला कोणी
कॉल केले
पण बोलावं लागेल नाही की अशा पद्धतीनं.
नंबर उचलत नाही. डायरेक्ट धरणं आहे जर एक आठवड्यापासून ते सगळे ऑनलाईन नंबर ट्राय करतो, एकही फोन रिसिव्ह होत नाही त्यांना.
मुंबईचे पण.
हो.
तो वेटिंगवर आहे आरामखोर, पण फोन उचलत नाही.
आज मी उचलत नाही.
त्याला 25 कॉल लावून मी इथे येईपर्यंत. नंबर कसा मिळवतो? मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इतर बांधकाम.
तिकडे महिला पण त्यांना.
हे
फोटो घ्यायचे, कागद घ्यायचे.
नंतर मी अपलोड करू शकतात ना ते. याच्या अगोदर त्यांनी नंतरच अपलोड केले ना. त्यावेळेस गावात गाड्या आल्या.
म्हणून म्हटलं कारण सांगतात काहीतरी आणि त्यात स्पष्ट दिलेलं आहे की जर म्हणते होणार नाही, नुसतं
आणि उद्या यांनी जेव्हा चालू झालं तेव्हा या पावती घेऊन आल्यावर यांनी म्हणावं की तुम्ही त्या तारखेला आलेच नाही.
अण्णा. हे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ, मुंबई.
ती बंद असती साईट.
इथला नंबर फोन
आणि हे सगळं त्यांनी बायोमेट्रिक वगैरे सगळं केलं ना, पेन वगैरे सगळं काढून घेतली आणि पेटीच दिली नाही.
सचिव तथा मुख्य कार्यकारी सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ.
बंद झाला म्हणून जा म्हणून. बंद झाल्यानंतर बायोमेट्रिक कसं मिळवलं?
हा, इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ.
ते बायोमेट्रिक काढलं ना त्यांनी पाचव्या महिन्यात.
नाही नाही, नंबर.
हे काढलंय तुमचं, तुम्ही असं ऑनलाईन केलंय. आता फक्त तुम्हाला सही घ्यायची आणि तुम्हाला पेटी द्यायची.
हे काय करतात, मेन असं आहे की यांना असं सांगितलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट की यांनी ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला पहिले पेटी द्यायची.
हॅलो हॅलो
कॉन्ट्रॅक्टर आहे, नफा घेतात. नफा घेतात म्हणजे जसं आपण हे आता बांधकाम करतो, बांधकामाच्या आधी पैसे देतात का? मी ठेका घेतलाय, मी पहिले ठेका पूर्ण करील, बांधकाम करील, मी सादर करील आणि मग मला बिल मिळतं. तसंच हे आहे, यांनी तुम्हाला आधी पेटी द्यायची आणि मग हे मिळाल्याचं त्यांना दाखवायचं, मग ते बिल देतील.
हॅलो,
हे काय करतात, तुम्हाला न देतात आधीच तुमच्याकडून घेऊन टाकतात.
जाधव साहेब बोलतो ना?
आता हे कधी केलंय ऑनलाईन? 5व्या महिन्यात केल्यानंतर यांना तातडीनं पैसे मिळतात.
हे आता इथं आज मंडळीला आपण बोलवलेलं होतं 250 लोकांना महाराष्ट्र इतर व बांधकाम कामगार मंडळाचे.
तेव्हापासून पैसे घेऊन ठेवले पण
पैसे घेऊन ठेवले त्यांनी.
ऍक्च्युली ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. हॅलो, एक मिनिट. माझे आमदार राहुल बोंद्रे बोलतात आपले. देतो एक मिनिट. जाधव आहेत.
माजी आमदार राहुल बोंद्रे बोलतोय. मी आता इथे चिखलीला जे गोडाऊन आहे आपलं तिथं आलोय. कमीत कमी 400 ते 500 कामगार इथं सगळे आलेले आहेत. त्यांना मेल आलेत की तुम्ही आज इथे या म्हणून.
त्यांनी ते सर अपॉइंटमेंट घेतली ना ती आजची, त्यामुळे त्यांना दिलं.
हा,
पण झालं काय, साईट पुन्हा बंद झाली ती करून.
काही हरकत नाही, पण त्यात असं लिहिलेलं आहे की आपण उपस्थित न राहिल्यास आपला अर्ज रद्द करण्यात येईल.
नाही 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 सर, नाही रद्द होणार ते. मी फोन करतोय कारण की मागचे पण पेंडिंग लोक आहेत ना, जेव्हा साईट बंद झाली होती त्यांना परत मिळेल त्यांना.
ते नाही, पण मग इथे कोणीतरी आता हे एवढ्या जिल्ह्याभरातून इथं आले, एक तर यांना घरपोच पेट्या द्यायला पाहिजे असं तरतूद आहे माझ्या माहितीनुसार.
नाही सर, पूर्वी होती.
हा
आता त्यांनी काय केलं की जी नवीन सिस्टम सुरू केली की कामगारांनी स्वतः अपॉइंटमेंट घ्यायची आणि गोडाऊनला येऊन ते थंब वगैरे देऊन आपली पेटी घेऊन जायची.
हा,
आता त्यांनी ही सिस्टम चालू केली.
ठीक आहे. मग आता ही जर सिस्टीम आहे तर हे जिल्ह्याभरातून इथं लोक आले, तुमची साईट बंद होती, एकतर यांना आधी कळवून टाकायला पाहिजे होतं की आज नका येऊ म्हणून. ठीक आहे, आता हे आले, आले अरे इथं तुमचं कोणीही नाही इथे. यांना एकतर कोणी सांगायलाही नाही. यांना भीती ही की जर आम्ही आज गेलो आमचे परत तर आमचे रद्द होऊन जातील अर्ज. तर यांना लेखी द्यायला पाहिजे ना कोणीतरी येऊन जबाबदार की बाबा हे असं अशी अडचण आलेली आहे आणि आम्ही तुमची पेटी नंतर देऊ, तुमचा अर्ज रद्द होणार नाही. जे काय असेल एकतर यात लिहिलेलं स्पष्ट आहे की असं कसं नाही देणार, मग कारवाई काय करणार तुम्ही त्यांना आज?
कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा म्हणा मग.
त्यांची जर आज डेट निघून गेली तर त्यांना ऑफिस पुन्हा डेट देईल त्यांना सर.
हा. मग पुन्हा यांनी भाडं खर्च करून इतक्या जिल्ह्याभरातून इथे यायचं का? आणि मागच्या वेळेचा यांचा अनुभव असा आहे की मागच्या वेळेस एकदा हे गेल्यानंतर साईट बंद होती,
शेगाव, मलकापूर, मोताळा.
हे पुन्हा झालं नाही, त्यांना आजपर्यंत भेटलं नाही.
बहुतेक मला अशी माहिती मिळाली की तीच अपडेट अजून झालं नाही ना साईडवरती, त्यामुळे त्यांनी पुन्हा बंद केली वाटतं. त्यांनी एकदा चालू केली साईड आणि ती अपडेट येईल. लोकांना काय होतंय की जी जुने लोक पुन्हा डेट घेत आहेत.
ते जे काय असेल पण यांना लेखी पाहिजे आणि लेखी मिळाल्याशिवाय इथून कोणीही जाणार नाही.
हालत नाही का?
हे बोलू नका, आदेश द्या आणि हे करा.
नाही, त्यांना म्हणा.
हा सर, सांगा नंबर.
नेट आहे का मोबाईलमध्ये?
70446
4G आहे पण ते जरा लॅक करायला लागलं.
काय म्हटलं ना? 55.
बोलणं झालं कोणाशी?
उडेकरशी बोललो, त्याला म्हणलं एक 5 मिनिटात काही तो आला नाही तर त्याच्यामुळे कुलूप आम्ही तोडून टाकू. उडेकर जे मेन आहे त्याच्या वरिष्ठाशी बोलला लागला, तो 5 मिनिटात टाईम मागितला. त्याला म्हणलं तो कोणताही अधिकारी नाही आहे आणि तुझे आजच्या तारखेत ज्यांना अपॉइंटमेंट देईल आणि त्या लोकांचे ते फोटो घेईल तर त्या लोकांना पेट्या वाटप कर किंवा भांडे वाटप कर काहीतरी, आणि नाही आपण तुमच्याकडून काही तारीख तुमची ठरलं असेल तर या लोकांची चहा पाण्याची नाश्त्याची व्यवस्था करायची, यांना एक दिवस ठराविक देऊन द्यायचं, पण तुमचा वरिष्ठ अधिकारी आला पाहिजे.
हे जे आता दिलेलं ही तारीख ही ठराविकच नाही का मग? ही तारखेवरच आले नाही काही
हुडेकर, हुडेकर.
कोणाशी बोलणं झालं?
हुडेकर, हुडेकर वरिष्ठ जिल्ह्याचा बांधकाम अधिकारी तो.
ज्यांच्या तारखा झालेले ते आले, ज्यांना आज तारीख दिलेली तेच आलेले.
इथं बसू जरा.
ज्यांना तारखा नाही दिलेल्या ते लोक थोडे आलेले.
हो ना, तेच ना.
लावून.
कुंभारे सर बोलतात.
हा बोलतो.
माझे आमदार राहुल बोलतो.
कुंभारे साहेब नमस्कार.
हा नमस्कार साहेब, बोला.
बुलढाणा जिल्ह्यातून बोलत आहे, माजी आमदार राहुल बोंद्रे बोलतोय.
हो बोला.
मी इथे एक आपलं जे गोडाऊन आहे चिखलीचं, जिल्ह्याचं गोडाऊन चिखलीला आहे आणि आज कामगारांना मेल गेले होते सगळ्यांना की आपले गृहोपयोगी संच ताब्यात घेण्यासाठी वितरण केंद्रावर उपस्थित राहा म्हणून.
हो. हम्म.
आता हे इथं आलेत, सकाळपासून इथं बसलेत, पण गोडाऊन बंद आहे आणि इथे कोणीही नाही, म्हणजे लिटरली कोणीच नाही आहे, वॉचमन पण दिसत नाही.
सर्व्हरचा इश्यू फक्त आलेला आहे, मी पाहतोय ते सगळं.
काही हरकत नाही, असू शकतात काही टेक्निकल अडचणी. एवढंच आहे की या लोकांना येऊन कोणीतरी जबाबदार माणसांनी जबाबदारीने काहीतरी सांगितलं पाहिजे. एक तर काय झालंय, तुमच्या जो मेल आलाय त्यामध्ये लिहिलेलं आहे उपस्थित न राहिल्यास आपला अर्ज रद्द करण्यात येईल, आणि दुसरं असं लिहिलंय की यांना ही भीती की बाबा उपस्थित आपण जर नाही राहिलो किंवा आपण दिसलो नाही आज, त्यांनी आपल्याला कोणी उपस्थिती नोंद नाही केली
हो,
आणि भांडी साहेब नाही नेलं.
तर आपला अर्ज रद्द होईल. नंतर पुन्हा मागचे अनुभव असे आहेत की मागचे जे अर्ज अशा पद्धतीने काही टेक्निकल अडचणी आल्या, लोक परत गेले आणि नंतर पुन्हा त्यांचं रजिस्ट्रेशनच झालेलं नाही, त्यामुळे ते बाद झालेले आहेत.
ते पाहतो सर, मी ते पाठवतो पुन्हा.
नाही, एक फक्त असं की दोन गोष्टी, एकतर यांना कोणीतरी लेखी दिलं पाहिजे की आज अशी अशी अडचण आहे, आम्ही तुम्हाला नंतर देऊ म्हणून, किंवा जे काही असेल ते. आणि दुसरं असं की कार्यवाही न करता कोणत्याही कारणाने बांधकाम कामगारास परत पाठवल्यास कंत्राटदार कारवाईस पात्र राहील, हे तुम्ही आज पत्रातच लिहिलेलं आहे.
हो हो
तर मग ह्या दोन्ही गोष्टीपैकी काय होतं किंवा दोन्ही गोष्टी आपल्याला करून पाहिजेत आज.
हो हो करतो.
मी थांबलेलो आहे इथे, सगळी आमची मंडळी थांबलेली आहे, जवळपास 700-800 कामगार पण इथे आहेत.
हो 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 ठीक आहे, करतोय.
तर मी वाट बघतोय मग तुमच्या उत्तराची, कधी मी अपेक्षित आहे म्हणजे मला कधीपर्यंत समजेल मग?
हो
किती वेळ लागेल तुम्हाला बोलायला पण?
सर, संबंधित अधिकाऱ्यांशी बोलतो सर मी आणि आपल्याला
चालेल, प्लीज, आम्ही थांबलेलो आहे, तुमची आम्हाला मदत पाहिजे यात. Thank you.
Hello. नाही नाही, आता सचिवाशी बोललो ना आपण. आता सचिव बोलतो ना.
सचिव महाराष्ट्र राज्य कामगार विभाग.
बसा बसा
बसा.
Photo photo.
मंत्री आहेत, आपल्या जिल्ह्याचेच आहेत आकाशभाऊ फुंडकर, त्यांच्याशी पण बोललो. तर आज काहीतरी टेक्निकल अडचण आली, साईट बंद झाली. तर माझं त्यांना एवढंच म्हणणं होतं की ठीक आहे, तुमची साईट बंद झाली, आम्ही पण समजू शकतो, पण तुमच्या पत्रात लिहिलेलं आहे की जर आज तुम्ही आले नाही तर तुमचा अर्ज रद्द होईल. मग आता काय, यांची नोंद कोण घेईल, कोण आलंय कोण नाही आलंय? मग त्यांनी आकाश भाऊंनी सांगितलं की माझ्या वतीनं तुम्ही त्या सगळ्यांना, सगळेच्या सगळे, कोणाचाही अर्ज रद्द होणार नाही आणि या सगळ्यांचा अर्ज मंत्री, मी त्यांना हे सांगितलं की ठेकेदाराचं काही नाही, नको नाश्ता देऊ, नको जेवण देऊ, पाणी तर विचार, किमान पाणी. वाईट माणूस की तेवढी तर तेवढी दाखवायला तयार नाही. किती वाईट आहे. आज पैसे कमवत आहेत, आज एवढे मोठं आज शासनाची योजना आहे, त्यातून जो काही नफा असेल तो मिळतोय. नफा मिळो न मिळो, पण कमीत कमी पाणी तेही दिलं नाही. ते त्यांना सांगितलं, नाराजी व्यक्त केली की अशा वतीने शासनावर नाराजी होती म्हणून. तर ठीक आहे, जर आता उद्या परत जर काय अडचण आली याविषयी, जर तुमचे अर्ज रद्द केले किंवा जर तुम्हाला काय अडचण आली तर आम्ही तुमच्या सोबत आहे.
यांची नावं लिहून घ्या सर आपल्याकडे. जे आज आलेले आहेत त्यांची नावं लिहून घ्या तुमच्याकडे.
आम्ही तुम्हाला शब्द देतोय, आम्ही तुमच्यासाठी इथं येऊ शकतो, तुमच्यासाठी इथं तोडफोड बी करू शकतो.
पण आज आलेल्यांचे नावं लिहून घ्या सर आपल्याकडे.
आता रात्री पण आलो आम्ही.
राहुल भाऊ, डेट चेंज करायला 200 रुपये लागतात.
भाड्या तोडायची काही व्यवस्था होईल का?
राहुल भाऊ, डेट चेंज करायचे 200 रुपये लागतात.
म्हणून यायला भाऊ सध्या इथं. भाऊ, यांच्यासाठी गेले म्हणून.
तारीख बदलायचे.
त्यांच्या अडचण
पुण्याहून आलो रात्री बाईक वरनं. भांड्यासाठी जर कमी
तुमचा नंबर सांगता का एकदा, म्हणजे आम्हाला मग बरोबर ते नाही काही मिळू लागला आमचा.
विलास भाऊ बोलप.
98 50.
मंत्र्यांचे राईट.
98 50 69 31 11.
31 11.
विलासभाऊ घोलप.
तुम्ही कुठे?
देऊळगाव साखरशा.
आपल्याच गावचे, आपल्या मतदारसंघात.
म्हणजे मतदारसंघ फोन करतात का?
नाही नाही नाही.
हा.